राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी वेगवेगळ्या पिकासंदर्भात अचूक अशी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. भरपूर हजारो शेतकऱ्यांना आपले व्हिडिओज पाहून तिथं फायदा झालेला आहे. मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला आपले व्हिडिओज पाहून काही फायदा झाला आहे का, खाली कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आलेले असाल तर तीन लाख सबस्क्रायबरचा टप्पा आपल्याला लवकरात लवकर गाठायचा आहे. मित्रांनो, जवळपास दोन लाख नव्वद हजार जे काही सबस्क्रायबर आहेत तर ते होत आलेले आहेत, फक्त दहा हजार तिथं उरलेले आहेत. एवढ्या महिन्याभरामध्ये आपण लवकरात लवकर करून घेऊ. आजचा जो आपला विषय आहे तर तो म्हणजे तूर आणि सोयाबीन हे आंतरपीक असेल तर कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकता. योग्य तणनाशक सांगतो मित्रांनो, दोन प्रकारचे तणनाशक आपण जे काही तूर आणि सोयाबीन आंतरपीक असेल तर वापरू शकता. कापूस आणि तूर जर एकत्र असेल तर तुम्ही कोणतंही तणनाशक तिथं वापरू शकत नाही. आपल्याला लेबरच्या सहाय्याने जे काही तण आहे तर ते नियंत्रित करावं लागेल. शेतकरी मित्रांनो, जर पहिल्या तणनाशकाचा जर विचार केला तर त्याला प्री इमर्जन्स तणनाशक म्हणतो. म्हणजे सोयाबीन आणि तूर पेरणी करून झाल्या झाल्या जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाच्या आतमध्ये आपल्याला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. तर ते आहे मित्रांनो मार्क प्लस, एक टाटा कंपनीचं याच वर्षी नवीन तणनाशक आलेलं आहे. मार्क प्लस पत्री प्रति एकरासाठी एक हजार मिली म्हणजेच एक लिटर प्रति एकरासाठी तुम्ही ते वापरू शकता बहात्तर तासाच्या आतमध्ये. किंवा शेतकरी मित्रांनो, स्ट्रॉंगम या नावाचं सुद्धा तणनाशक आहे ज्याच्यामध्ये डायक्लोसुलम हा घटक आहे. मित्रांनो, साडेबारा ग्रॅम स्ट्रॉंगम या तणनाशकात सुद्धा तुम्ही पेरणी करून लागवड करून झाले झाल्या अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाच्या आतमध्ये वापर करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुमची सोयाबीन आणि तूर उगून आलेली आहे, बऱ्यापैकी अठरा वीस पंचवीस दिवसाच्या आसपासचा कालावधी आहे, गवत दोन ते चार पानावर आहे, अशा टायमाला नेमकं कोणत्या तणनाशकाचा वापर करावा? शेतकरी मित्रांनो, अशा टायमाला तुम्ही जे काही आदामा कंपनीचं शाकेद या नावाचं तणनाशक आपल्याला पाहायला मिळतंय. प्रति एकरासाठी फक्त आठशे मिली तुम्ही शाकेद या तणनाशकाचा वापर करू शकता. प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी ऐंशी मिली आपल्याला शाकेद या तणनाशकाचा वापर करायचा आहे. नॉर्मल थोड्याफार प्रमाणात तुरीवरती शॉक बसलेला आपल्याला पाहायला मिळेल, परंतु शेतकरी मित्रांनो तुरीला जास्त काही नुकसान होणार नाही आणि विशेष म्हणजे सोयाबीनला तर काहीच प्रॉब्लेम या तणनाशकाचा येत नाही. नॉर्मल शॉक बसेल, परंतु दोन चार दिवसात पुन्हा एकदा जी काही तूर आहे तर ती रिकव्हरी होऊ शकते. मित्रांनो, या तणनाशकाव्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या तणनाशकाचा चांगला अनुभव आहे मला खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.